Babasaheb Ambedkar यांचं स्मारक असलेल्या परिसरात संविधानाच्या अवमान प्रकरणी काल जोरदार आंदोलन झालं. आंबेडकरी अनुयायांकडनं दगडफेक आणि जाळपोळही करण्यात आली. कालच्या स्थितीनंतर परभणीमध्ये आज परिस्थिती नियंत्रणात आहे. राखीव पोलीस दलाच्या एकूण तीन तुकड्या परभणीत तैनात आहेत, तर साडेतीनशे पोलीस कर्मचारीही इथे उपस्थित आहेत. परभणीत आतापर्यंत त्रेचाळीस जणांवरती गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर काल झालेल्या तोडफोड आणि जाळपोळ प्रकरणी पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. आज अकरा वाजल्यापासून प्रशासनाच्या बैठकाही सुरू झालेल्या आहेत. आरोपी जेरबंद असून हा खटला फास्ट ट्रॅकवरती चालवण्याचा निर्णय घेण्यात येतो का हे पाहिलं जाईल. आणि परभणीत आज बस सेवा सुरळीत झालेली आहे. परभणी बस स्थानकातून आढावा घेतलाय प्रतिनिधी दिवाकर माने यांनी.
काल झालेल्या दगडफेकीत, तोडफोडीत आणि जाळपोटीमध्ये बस बस सेवा काल खंडित होती. आज बस सेवा परत सुरू झालेली आहे. आपण बघू शकता की सगळी ट्रॅफिक देखील सुरू सुरळीत झाली असून पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा इथे आहे. आज जिल्हा प्रशासनातर्फे हे बंद अ, सुरळीत करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने अ, योजना केल्या जाणार आहेत. पोलिसांतर्फे देखील मोठ्या प्रमाणात अ, नागरिकांना सुरक्षा अ, अ, पोहोचवण्यात येणार आहे. जे काही प्रवासी आहेत ते आपण बघू शकतो की बसमध्ये जाताना दिसत आहेत किंवा बस स्टँडला आलेले आहेत. संपूर्ण जिल्ह्यात आज शांतता असली तरी अ, आजूबाजूचे जिल्हे असतील, वसमत असेल, अ, हिंगोली असेल, वसमत असेल, नांदेड असेल, तिथे आज बंद पाळला जाणार आहे. तर नांदेड येथून बस सेवा देखील बंद आहे आणि कालच्या बस सेवा बंदमुळे अ, प्रशासनाला एकूण वीस लाखाचा फटका बसला आहे. NDTV मराठीसाठी दिवाकर माने, परभणी.